नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदवी बातमीपत्रात स्वागत. बातम्या व्यापाऱ्यांच्या संदर्भातील. अतिक्रमणाच्या नावाखाली 13 वर्षापूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी श्रीकर परदेशी यांनी कंधार येथील बाजारपेठ उद्ध्वस्त केली होती. तेव्हापासून कंधार शहरातील व्यापारी हा देशधोडीला लागला आहे. या संदर्भात व्यापाऱ्यांनी प्राध्यापक मनोहर धोंडे यांना व्यथा सांगितली असता त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करून व्यापाऱ्यांना भाडेतत्वावर जागा देण्याचा शब्द दिला होता. मनोहर धोंडे यांच्या पाठपुराव्यानंतर संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली असून दिनांक 8 ऑक्टोबर रोजी संत नामदेव महाराज मंगल कार्यालय कंधार येथे सोडत होणार आहे. या सोडतीमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन तहसीलदार रामेश्वर गोरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी रामेश्वर गोरे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद कंधार. सर्व व्यापारी बंधूंना या ठिकाणी आवाहन करतो की दिनांक 8 ऑक्टोबर 2024 या दिवशी सकाळी 11 वाजता संत नामदेव महाराज सभागृहामध्ये आपलं त्या ठिकाणी लॉट सिस्टीमनं गाळे देण्याची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की आपण दोन प्रकारच्या गायांचं या ठिकाणी वाटप करतो आहे. एक समोरच्या बाजूचे गाय आणि मागच्या बाजूचे गाय. समोरच्या बाजूच्या गायांसाठी आपल्याकडं 1.25 लाख रुपये डिपॉझिट होतं आणि मागच्या बाजूच्या गायांसाठी 1 लाख रुपये डिपॉझिट होतं. आपल्याकडं साधारणपणे एकूण 433 अर्ज आले होते. त्यामध्ये आपण समोरच्या बाजूचे आणि मागच्या बाजूचे मिळून 250 दुकानांचा त्या ठिकाणी उद्या सकाळी 11 वाजता लिलाव करणार आहोत. त्या ठिकाणी 1.25 लाख ज्यांनी डिपॉझिट भरले असे आपल्याकडं 392 दुकानदार आहेत. त्यापैकी आपण फ्रंट साईडचे जे काही दुकान आहेत त्याच्यासाठी तो लॉट काढणार आहेत आणि त्याच्यामध्ये राहिलेले दुकानदार आणि मागच्या बाजूचे 1 लाखाचं ज्यांनी डिपॉझिट भरले असे दुकानदार मिळून जो काही लॉट राहिलेला असेल तो आपण त्या ठिकाणी काढणार आहे. या ठिकाणी अतिशय पारदर्शक पद्धतीनं या ठिकाणी लॉट वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली जाणार आहे. मी ज्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत त्यांना आवाहन करतो की उद्या सकाळी 11 वाजता, दिनांक 8 ऑक्टोबर 2024 11 वाजता आपण संत नामदेव महाराज मंदिरामध्ये उपस्थित राहावं आणि या सोडतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सामील होऊन आपण त्या ठिकाणी आपल्याला मिळणाऱ्या दुकानाचा लाभ घ्यावा, असे या ठिकाणी मी रामेश्वर गोरे, तहसीलदार तथा मुख्याधिकारी तथा प्रशासक कंधार या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.